नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागातर्फे आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीस बाबत माहिती परिपत्रक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आलेला असून या अंतर्गत जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीचे सुधारित धोरण शासनाच्या तेवीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केले आहेत. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्याकरता खालील वेळापत्रक दिलेले असून शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबत दिनांक दहा मार्चपर्यंत मुदत आहे. तसेच जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्यावर रिक्त पदांची माहिती अपलोड करणे अकरा मार्च ते तेरा मार्च. शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज सुविधा भरण्याची सुविधा ही देणे चौदा मार्च ते वीस मार्च. अर्जाची पडताळणी करणे एकवीस मार्च ते पंचवीस मार्च. न्यायालयीन प्रकरणे विभागीय आयुक्तांकडे अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्याच्या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे सव्वीस मार्च ते सत्तावीस मार्च. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिल. उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपणास निदर्शनात आणून देण्यात येत आहेत. त्या ते म्हणजे आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदांकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त राखू रिक्त दाखवू नयेत. तसेच तेवीस पाच दोन हजार चोवीस तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी प्राप्त असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवरती अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. ज्या जिल्हा परिषदांमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असेल अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. अशा प्रकारचं हे पत्र असून या अंतर्गत आपल्याला कारवाई करायची आहे. तर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करण्याची प्रक्रिया ही चौदा मार्च ते वीस मार्च असून आहेत. तसेच यामध्ये आपण काम करत असताना विशेष संवर्ग शिक्षक भाग एक बदली करता आवश्यक जे पुरावे आहेत आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. त्यामध्ये पक्षघाताने आजारी शिक्षक असेल तर सक्षम त्याचा पुरावा जोडायचा आहे. जिल्हा शल्य शिक्षक यांच्याकडील प्रमाणपत्र जोडायचं आहे. दिव्यांग शिक्षक असतील तर विशेष न्याय विभागाने ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र तथा मतिमंद अपंग मुलांचे पालक असल्यास पाल पाल्य अठरा पेक्षा कमी असल्यास त्यास अधिनियम न्यास अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अन्वये सक्षम प्राधिकारी यांच्याकडील पालकत्वाचा दाखला. हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी असतील त्यांच्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर जन्मापासून एकच मूत्रपिंड किडनी असलेले मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस सुरू असलेले शिक्षक यांनासुद्धा जिल्हा शल्य शिक्षक यांचे प्रमाणपत्र हवेत. यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक त्यांना सर्वांना सिव्हिल सर्जन जिल्हा शल्य शिक्षक यांचे प्रमाणपत्र आहेत. कॅन्सरने कर्करोग आजारी शिक्षक, मेंदूचा आजार झालेले शिक्षक, थॅल्सेमिया विकाराग्रस्त पालक, मुलांचे पालक, गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, methyl malonic ॲ acidemia, classical type multi mutase deficiency याच्यासाठी शल्य चिकित्सक यांचे प्रमाणपत्र, आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानाच्या पत्नी विधवा सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र, विधवा शिक्षक पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, कुमारिका शिक्षक स्वयंघोषणापत्र, परित्यक्ता घो घटस्फोटित महिला कर्मचारी घटस्फोटी न्यायालय न्यायालयाचे निर्णयाची प्रत, वयाचे त्रेपन्न पूर्ण झालेले शिक्षक सेवा पुस्तकाचे पहिल्या पानाचे झेरॉक्स, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा मुलगी नातू नात स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. खालील आजार आणि वरील आजार अशा प्रकारे असेल तर आपल्या सर्वांना सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र किंवा जिल्हा शल्य शिक्षक यांचे प्रमाणपत्र लागणार आहे. खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक यांचा सक्षम पुरावा आपल्याला जोडायचा आहे. हृदय शस्त्रक्रिया झालेली असेल, जन्मापासून एकच मूत्रपिंड असेल, यकृत प्रत्यारोपण झालेले असेल, कॅन्सरनं आजारी असेल, मेंदूचा आजार झालेला असेल किंवा थॅल्सेमिया विकारग्रस्त असलेले असेल, या सर्वांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे प्रमाणपत्र, जोडीदार असल्याचे प्रमाणपत्र आपल्याला जोडायचे आहे. व आपल्या समोर असलेल्या स्क्रीनवरती टीप जी आहे, विशेष संवर्ग भाग एकमध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. त्यासाठी गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तालुका आरोग्य अधिकाऱ्यांची समिती निर्णय घेईल. विशेष संवर्ग दोन भाग शिक्षक भाग दोन बदलीकरता आवश्यक पुरावे ते म्हणजे पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असेल तर कार्यरत कार्यालयाचे प्रमुख यांचे प्रमाणपत्र, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शिक शासकीय कर्मचारी असेल कार्यालय प्रमुख यांचे प्रमाणपत्र, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर कार्यालय प्रमुखांचे पत्र प्रमाणपत्र लागेल. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक दुसरा राज्य शासनाचा स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका, त्यासाठी कार्यालय प्रमुख यांचे प्रमाणपत्र आपल्याला बदलीसाठी लागणार आहे. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाचा कर्मचारी असेल, उपक्रमातील कर्मचारी असेल, नियुक्त प्राधिकारी यांच्या आदेशाची प्रत दाखला लागेल आपल्याला. आणि पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदान संस्थेतील शिक्षक कर्मचारी असेल तर सक्षम संस्थेतील कर्मचारी असेल तर सक्षम प्राधिकाऱ्यांची वैयक्तिक मान्यता प्रत लागेल. अशा प्रकारे आपल्याला सर्वांना बदलीसाठी या सर्व गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामध्ये त्यानुसार पती पत्नी एकत्र करण्या करण्याकरता एकत्रीकरण करण्यासाठी तीस किलोमीटरच्या रस्त्याच्या अंतराचा दाखला देण्यास कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम हे सक्षम प्राधिकारी असतील. हे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी नोंद घ्यायची. भाग एक व भाग दोन या बदलीकरता आवश्यक असणारे पुरावे आपल्याला सदर व्हिडिओमध्ये देण्यात आलेले असून तसेच या व्हिडिओमध्ये आपण आपलं पोर्टलवरती चौदा मार्च दोन हजार वीसपासून आपले ऑनलाईन पोर्टलवरती अर्ज भरण्याची सुविधा शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक विभागांतर्गत आपल्याला आंतरजिल्हा बदलीबाबत ही सदर माहिती पत्रक आपल्या स्क्रीनवर दिसत आहे आणि याबद्दल सदर व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा. आमच्या चॅनलवरती विविध प्रकारचे शैक्षणिक, सामाजिक, शेतकरी, विविध प्रकारच्या योजनाविषयक तसेच करिअर गायडन्स आणि शालेय माहिती आपल्याला उपलब्ध होत असतात. तसेच सामाजिक माहितीसुद्धा आपल्या या चॅनलवरती उपलब्ध होत असतात. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.